बायको घरी नव्हती तेव्हा आत्याची मुलगी घरी आली आणि म्हणाली, मला तुझी बायको समज 4-5 दिवस. मग मी आत्याच्या मुलीला 4 दिवस बायको समजून. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. माझं नाव यश. कथा तेव्हाची आहे जेव्हा माझं नवीन नवीन लग्न झालं होतं आणि माझी बायको शिकत होती. तिचे पेपर होते आणि ती पेपरसाठी तिच्या घरी गेली होती 4-5 दिवसासाठी. बायको तिच्या घरी गेली आणि तेव्हा माझ्या आत्याची मुलगी अनुश्री आमच्या घरी आली होती. तिचं आणि माझं लग्न एकामागे एक असं झालं होतं. ती आमच्या घरी आली आणि तिच्यासोबत मी आमच्या घरी आणि माझ्या आत्याच्या घरी खूप घाई गडबड सुरू होती, कारण माझं लग्न फक्त 5-6 दिवसावर आलं होतं आणि आत्याच्या मुलीचं पण लग्न ठरलं होतं आणि लवकरच लग्न होणार होतं. अगोदर माझं लग्न होणार होतं आणि त्यानंतर 2 दिवसांनी आत्याच्या मुलीचं लग्न होतं. 5 दिवसानंतर माझं लग्न झालं आणि त्यानंतर लगेच 2 दिवसानंतर आत्याच्या मुलीचं पण लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मी माझ्या बायकोला तर कधीच दूर जाऊ देत नव्हतो, कारण लग्ना अगोदर तर मी कोणत्याही मुलीसोबत कधी बोललो पण नाही आणि भेटलो पण नाही. पहिल्यांदा कोणी मुलगी माझ्या एवढ्या जवळ, ती फक्त माझी बायकोच होती. त्यामुळे मी तर तिच्यासोबत खूप वेळ बोलायचो आणि तिच्यासोबत जास्त वेळ. लग्नाला 1 महिना झाला होता. 1 महिना लग्नाला झाला आणि माझी बायको मला म्हणाली, तिला तिच्या माहेरी जायचं होतं 4-5 दिवस, तिचे पेपर होते त्यामुळे. मी खूप नाराज झालो होतो, कारण बायको 4-5 दिवस तिच्या घरी जाणार होती आणि माझ्यापासून दूर पण. मी तर तिला अगोदर नाही बोललो होतो की नको जाऊ म्हणून, पण माझ्या घरचे मला खूप बोलले. ते म्हणाले की बायकोचे पेपर आहे त्यामुळे तिला जाऊ दे, येईल परत ती 4-5 दिवसानंतर, तुला का करमत नाही का तिच्याशिवाय? घरचे तर मला खूप सुनायला लागले होते आणि मी तर तिला जाऊ देणार नव्हतो, पण आता घरचे म्हणाले त्यामुळे तिला जाऊ देणं पडलं आणि मी तर एकदम नाराज होऊन बसलो होतो.
आमच्या घरी माझ्या आत्याची मुलगी अनुश्री पण आली होती. तिचं लग्न आणि माझं लग्न 2 दिवसाच्या अंतराने झालं होतं. आत्याची मुलगी पण आता मला चिडवायला लागली होती की बायकोशिवाय करमत नाही म्हणून. मी तिला म्हणालो, अगं कसं करमेन, नवीन आहे आम्ही, त्यामुळे नाही करमणार, तुला तर माहीतच असेल. मी तर आत्याच्या मुलीला एकदम बिनधास्तपणे सांगितले की का नाही करमणार तर. तिला सर्व समजले होते. माझी बायको जेव्हा तिच्या घरी गेली तेव्हा दुसऱ्या दिवशी आत्याची मुलगी अनुश्री माझ्याजवळ आली आणि मला म्हणाली, यश तुला एक बोलायचं होतं. मी तिला म्हणालो, बोल ना काय तर. आणि अनुश्री मला जे काही बोलली ते ऐकून तर मला माझ्या कानावर विश्वास बसेना की हे काय ऐकत आहे मी, कारण आत्याची मुलगी मला बोललीच तसं होती. ती मला म्हणाली, तुझी बायको नाही इथे, मग मलाच 4-5 दिवस तुझी बायको समज. आणि तिचं तसं बोलण्याचं कारण मला नंतर समजलं. आत्याच्या मुलीचा नवरा नेहमी बाहेर असायचा आणि आता पण तो 2-3 महिन्यासाठी बाहेर होता. माझी बायको माहेरी होती तेव्हा तर मी आणि माझ्या आत्याची मुलगी 4-5 दिवस आम्ही सोबतच, कारण ती मला अगोदरच तसं बोलली होती. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.